महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचा दोन दिवसीय राज्यस्तरीय निवासी मार्गदर्शन शिबिर नेरळ येथे आयोजन पक्षप्रमुख राज ठाकरेंची प्रमुख उपस्थिती गावची खबर न्यूजने या मनसेच्या पत्रकार परिषदेचा घेतलेला हा वृत्तांत महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे दोन दिवसीय राज्यस्तरीय सहकार निवासी मार्गदर्शन शिबिर रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्टमध्ये शनिवार दिनांक सहा आणि दिनांक सात जानेवारीला आयोजित करण्यात आलं आहे या शिबिराचे उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते होणार असून या शिबिराला राज्यातील दोनशेहून अधिक प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहतील अशी माहिती मनसेचे सहकार सेनेचे अध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे राज्यस्तरीय सहकार निवासी मार्गदर्शन शिबिराची रूपरेषा आणि माहिती देण्यासाठी सहकार सेनेचे अध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी रॉयल गार्डन सभागृहात पत्रकार आयोजित केली होती या पत्रकार परिषदेला मनसेचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील जिल्हा उपाध्यक्ष सचिन करणूक जिल्हा सचिव अक्षय महाले खालापूर तालुका अध्यक्ष विजय सावंत कर्जत तालुका अध्यक्ष महेंद्र निरगुडकर उपाध्यक्ष यशवंत भवारे नेरळ शहर अध्यक्ष हेमंत चव्हाण पर्यावरण जिल्हा संघटक अभिजित घरत यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र नवनिर्माण सहकार राज्यस्तरीय सहकार निवासी मार्गदर्शन शिबिर दरवर्षी आयोजित केले जाते यावर्षी हे शिबिराचे यजमान पद रायगड जिल्ह्याला मिळाले आहे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्टमध्ये नियोजन केले आहे या शिबिराचे उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहे तसेच पक्ष संघटना बांधणीसाठी पदाधिकाऱ्यांशी समारोह हो प्रसंगी उपनेते बाळा नांदगावकर चर्चा करणार असल्याची माहिती दिलीप धोत्रे यांनी दिली महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या वतीनं येत्या सहा व सात जानेवारी रोजी नेरळे येथील डिस्कवरी रिसॉर्ट येथे सहकार निवासी प्रशिक्षण शिबिर मार्गदर्शन शिबिर या शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे या शिबिराचं उद्घाटन येत्या सहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे दोन दिवसाचं हे निवासी शिबिर आहे या शिबिरामध्ये वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे मग ते गृहनिर्माण संस्था असतील कृषी संस्था असतील वित्तीय सहकारी संस्था असतील विविध सेवा संस्था असतील रोजगाराच्या संदर्भातले विषय असतील या सर्व विषयावर महाराष्ट्रातील तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत आणि या शिबिराचा समारोप सात तारखेला सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र नवनुमान सेनेचे नेते ने बाळानंद गावकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार ना आहे ना बेल मिस अपडेट